नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. रविवारी झालेल्या चौथ्या बैठकीनंतर केंद्रीय मंत्र्यांनी कापूस, मका, तूर, उडीद आणि मसूर या पिकांची 5 वर्षासाठी हमीभावानं खरेदी करण्याचा प्रस्ताव शेतकरी नेत्यांना दिला होता. पण शेतकरी नेत्यांनी सोमवारीच हा प्रस्ताव फेटाळून लावलाय. शेतकरी आंदोलन बुधवारी दिल्लीकडे कूच करेल अशी घोषणाही शेतकरी नेत्यांनी केली आहे. मग सरकारचा प्रस्ताव शेतकऱ्यांनी का फेटाळला? शेतकरी कोणत्या मागणीवर अडून आहेत? हीच आजची सर्वात महत्त्वाची बातमी. त्यासोबतच शेतकरी आंदोलनातील अजून एका शेतकऱ्याचा मृत्यू कसा झाला? विशेष अधिवेशनात आज काय झालं? कांदा निर्यातबंदी उठवण्याची अधिसूचना आली का? यावरही बोलू. पण सुरुवातीला काही बातम्यांवर नजर टाकूया. आजची पहिली बातमी आहे दिल्लीतील आंदोलनाची. नोएडा आणि ग्रेटर नोएडा या भागातील शेतकऱ्यांनी आंदोलन पुकारलं होतं. त्यासोबतच आता पुन्हा एकदा या शेतकऱ्यांनी 23 फेब्रुवारी रोजी दिल्लीकडे कूच करणार आहोत असा इशारा दिलाय. हे आंदोलन नोएडा भागातील शेतकऱ्यांनी सरकारनं घेतलेल्या जमिनीच्या मोबदल्यासाठी पुकारण्यात आलं होतं. यापूर्वी 8 फेब्रुवारीला नोएडा आणि ग्रेटर नोएडा भागातील शेतकऱ्यांनी दिल्लीकडे कूच केली होती. त्यानंतर पोलिसांनी आंदोलकांमध्ये मध्यस्थी करत स्थानिक अधिकारी आणि उत्तर प्रदेश सरकारच्या प्रतिनिधीसोबत तुमची बैठक लावू असं आश्वासन दिलं होतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी त्यावेळी आंदोलन मागे घेतलं होतं. या आंदोलनात महिलांचाही समावेश होता. मात्र शेतकऱ्यांसोबत बैठक घेतली गेली नाही. त्यामुळे नोएडा आणि ग्रेटर नोएडा भागातील शेतकऱ्यांनी 23 फेब्रुवारी रोजी दिल्लीकडे कूच करण्याचा इशारा दिला आहे. दुसरी बातमी आहे शेतकरी आंदोलकाच्या मृत्यूची. पंजाबमधील 45 वर्षीय नरिंदर पाल या शेतकऱ्याचा आंदोलनाच्या दरम्यान हृदयविकारानं मृत्यू झालाय. ते बेठोई कलन या गावचे रहिवासी होते. पंजाबचे माजी मुख्यमंत्री कॅप्टन अमरिंदर सिंग यांच्या पटियाला येथील घरासमोर भारतीय किसान युनियन एकता उग्रहण या संघटनेकडून आंदोलन सुरू करण्यात आलं होतं. या आंदोलनात नरिंदर पाल सहभागी होते. या आंदोलनादरम्यान त्यांची तब्येत अचानक खालावली, त्यामुळे त्यांना रजिंदर हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान पाल यांचा मृत्यू झाला. आंदोलनादरम्यान मृत्यू झालेल्या शेतकऱ्याच्या कुटुंबाला सरकारी नोकरी, कर्जमाफी आणि 10 लाख रुपयांची मदत सरकारने करावी अशी मागणी शेतकरी नेते दलबारा सिंह चाजला यांनी केली आहे. यापूर्वी शंभू सीमेवर आंदोलक शेतकऱ्याचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला होता. आता तिसरी बातमी. तिसरी बातमी आहे मराठा आरक्षणासंदर्भात. मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन राज्य सरकारनं मंगळवारी बोलावलं होतं. या अधिवेशनात मराठा समाजाला शैक्षणिक आणि नोकरीत 10% आरक्षण देण्याचं विधेयक एकमतानं मंजूर करण्यात आलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अध्यक्ष निवृत्त न्यायमूर्ती सुनील शुक्रे यांच्या अध्यक्षतेखालील महाराष्ट्र मागासवर्ग आयोगानं राज्य सरकारला सादर केलेल्या अहवालाच्या आधारे एकनाथ शिंदे यांनी हे विधेयक मांडलं. मुख्यमंत्री म्हणाले, मराठा समाजाच्या एकजूट आणि चिकाटीचा हा विजय, मराठा समाजाला शैक्षणिक आणि नोकरीत आरक्षण देण्यात आले, हा मनोज जरांगे यांचाही विजय असं मुख्यमंत्री म्हणाले. मनोज जरांगे यांनी मात्र उपोषणाला सुरुवात केली आहे. जरांगे म्हणाले, या निर्णयाचं स्वागत करतोच, पण आमची मागणी कुणबी नोंदी सापडलेल्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं अशी आहे आणि सगळ्या सोयऱ्यांच्या अधिसूचनेची अंमलबजावणीची सुद्धा मागणी आहे. आम्हाला जे हवं ते आम्ही मिळवू, आत्ताचं आरक्षण टिकेल का अशी शंका आहे. उद्या आंदोलनाची पुढची दिशा ठरवणार आहोत असंही जरांगे म्हणाले. विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. वडेट्टीवार म्हणाले, दोनदा नाकारलेलं आरक्षण तिसऱ्यांदा देण्यात आलंय. निवडणुकांची वेळ मारून नेण्यापुरतीची सोय आहे. हे आरक्षण टिकणार नाही. सभागृहात विरोधकांना बोलूही दिलं नाही. हे फसगत करणारं सरकार आहे अशी टीका वडेट्टीवार यांनी केली आहे. आता आजची चौथी बातमी. केंद्रीय मंत्री भारती पवारांनी कांदा निर्यात बंदी उठवण्याची घोषणा करून 2 दिवस उलटून गेले, पण अजूनही कांदा निर्यात बंदी उठवण्याबाबत अधिकृत अशी अधिसूचना काढण्यात आलेलीच नाही. त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये मात्र संभ्रम आहे. अधिसूचना कधी काढण्यात येईल असा प्रश्न काही माध्यम प्रतिनिधींनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन करून विचारला. त्यावर अधिकाऱ्यांनी खाजगीत माहिती दिली आहे की कांदा निर्यात बंदी उठवण्यासाठी केंद्र सरकार सकारात्मक नाही असं उत्तर दिल्याचं सूत्रांनी सांगितलंय. त्यामुळं केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी उठवण्याची घोषणा म्हणजे कांदा उत्पादकांची फसवणूक असल्याची भावना शेतकऱ्यांच्या मनात आहे. कांदा निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्री समितीच्या बैठकीत रविवारी म्हणजेच 18 फेब्रुवारी रोजी घेण्यात आल्याचं केंद्रीय मंत्री डॉक्टर भारती पवार यांनी माध्यमांना सांगितलं होतं. पण मंगळवारी संध्याकाळी 4 वाजेपर्यंत अधिकृत अधिसूचना काढण्यात आलेली नव्हती. एरवी कांदा दर वाढल्याची कसलीही ओरड नसतानाही केंद्र सरकार रातोरात कांदा निर्यात बंदीची अधिसूचना काढतं, पण आता मात्र निर्यात बंदी उठवण्याची घोषणा करूनही अधिसूचना काढत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संताप आहे. याला नक्कीच निवडणुकांची पार्श्वभूमी आहे अशी ही भावना शेतकऱ्यांच्या मनात आहे. आता आजची सर्वात महत्त्वाची बातमी. हमीभावाच्या कायद्यासाठी किसान संयुक्त मोर्चा अराजकीय आणि किसान मजूर मोर्चानं 13 फेब्रुवारीला दिल्ली चलोची हाक दिली. त्यानंतर 3 केंद्रीय मंत्र्यांच्या समितीनं शेतकरी नेत्यांशी बैठक आयोजित केली. या बैठकीच्या 4 फेऱ्या झाल्या, पण त्यातून तोडगा काही निघाला नाही. चौथ्या बैठकीत केंद्रीय मंत्र्यांनी कापूस, मका, तूर, उडीद आणि मसूर हमीभावानं पुढील 5 वर्षाचा खरेदीचा प्रस्ताव शेतकरी नेत्यांना दिला. या बैठकीत हमीभाव कायद्यावर मात्र सरकारनं ब्रसुद्धा उच्चारलेलं नाहीये. आंदोलक शेतकरी नेत्यांनी या प्रस्तावावर चर्चा करून 2 दिवसात निर्णय घेऊ असं सांगितलं, पण सोमवारीच हा प्रस्ताव शेतकरी नेत्यांनी फेटाळला. हा प्रस्ताव शेतकऱ्यांच्या हिताचा नसल्याचं सांगत बुधवारपासून दिल्ली चलो आंदोलन पुन्हा सुरू करण्याचं जाहीर करण्यात आलंय. खरं तर सरकारनं हा प्रस्ताव देऊन हुशारीनं डाव टाकला होता. नव्या बाटलीत जुनीच दारू हा धाटणीचा हा प्रकार होता. कारण जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी कापूस वगळता इतर पिकांसाठी ही घोषणा केलेली होतीच. देशात कडधान्याचा तुटवडा असल्यानं घायकुतीला आलेल्या सरकारनं शेतकरी जेवढी तूर पिकवतील तेवढी खरेदी करण्याचं आश्वासन दिलं. तूर खरेदी नोंदणी पोर्टलच्या उद्घाटन प्रसंगी शहा यांनी तुरीप्रमाणेच इतर कडधान्य आणि मक्यासाठी ही योजना सुरू करण्याची घोषणा केली होती. त्यात आता फक्त कापसाचा नव्यानं समावेश करून नवीन प्रस्ताव म्हणून तो आंदोलकांच्या पुढ्यात ठेवण्यात आला आहे. आंदोलकांमध्ये प्रामुख्यानं पंजाबच्या शेतकऱ्यांचा भरणा आहे. या शेतकऱ्यांचा प्रश्न या नवीन प्रस्तावानं सुटेल असा दावा केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी केला आहे. थोडक्यात एकूण 23 पिकांना किमान आधारभूत किमती जाहीर केल्या जातात. त्यापैकी गहू तांदळाचीच मोठी खरेदी केली जाते. या पार्श्वभूमीवर 5 पिकांच्या खरेदीची अनौपचारिक हमी कायदेशीर नव्हे, ती द्यायची तयारी सरकारनं दाखवलेली आहे. सरकार आपला शब्द पाळेल का ही यातली ज्ञानबाची मेख आहे. पूर्व इतिहास निराशाजनकच आहे. जुमलेबाजी हा या सरकारचा हुकुमी एक्का म्हणावा लागेल. बरं, यातली दुसरी मोठी पाचर म्हणजे सरकार उत्पादन खर्च कोणता ग्राह्य धरणार? एखादं पीक पिकवताना शेतकरी बियाणं, खत, रासायनिक औषधं, मजूर, सिंचन, इंधन यावर करत असलेला खर्च आणि शेतकरी आणि त्याच्या कुटुंबियांनी शेतात केलेल्या कामाची मजुरी हिशोबात धरून काढलेला उत्पादन खर्च म्हणजे A2 + FL. तर C2मध्ये मात्र जमिनीचं आभासी भाडं, खंड आणि स्थायी भांडवली साधनसामुग्रीवरील व्याज हे सुद्धा मोजलं जातं. स्वामीनाथन आयोगाला सर्वसमावेशक अशा C2 या उत्पादन खर्चाच्या दीडपट हमीभाव देणं अपेक्षित होतं, पण मोदी सरकारनं मात्र एकदाही ते केलेलं नाही आहे. C2 नाही तर A2 + FL हाच उत्पादन खर्च गृहीत धरून हमीभाव दिला जातो. त्यामुळं या 5 पिकांच्या बाबतीतही हाच कित्ता गिरावला जाईल. तुर्तास तरी शेतकरी संघटनांनी सरकारचा प्रस्ताव संपूर्णपणे फेटाळून लावला आहे. दोन्ही बाजू आपापल्या भूमिकेवर अडून राहिल्या तर आंदोलनाची कोंडी कशी फुटणार हा प्रश्न आहेच. या बातम्यांसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवरती शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे Agrowonच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.